बरं, ह्या सगळ्यामध्ये मधल्या काळामध्ये काही मंत्र्यांची वक्तव्य ही चर्चेचा विषय झालेली आहेत. म्हणजे दर दिवशी तुम्ही देखील पाहत असाल माध्यमांवर फक्त आणि फक्त मंत्र्यांच्या वक्तव्याची चर्चा सध्या सुरू आहे. मग कोण म्हणतं कोणाच्या कानाखाली मारेन, कोण म्हणतं मी शिवसेनेचा बाप आहे, ह्याला कसं पाहता? तुम्ही तर शिवसेनेचा जन्म होताना पाहिलंय.
नाही नाही मी मला मी असं मी आमचे सगळे सहकारी मंत्री आहेत, मी कुणावरही कॉमेंट करू इच्छित नाही. का ते एखादी कॉमेंट बरोबर आहे, चूक आहेत, त्या पक्षाचे प्रमुख आहेत आणि मुख्यमंत्री आहेत, ते त्याच्यावर बघतील. आता प्रश्न राहिला Shivsena बाप वगैरे. ज्या वेळेला ही संघटना निर्माण करायचं ठरवलं काही मंडळींनी, मी सुद्धा त्या पहिल्याच मीटिंगला शिवाजी पार्कला गेलो, कारण मी व्ही जे टी I कॉलेजच्या स्टुडंट सेक्रेटरी होतो. मंचावर जे आहेत रामराव अधिक सुद्धा होते त्यावेळेला Congress चे. बाळासाहेबांनी प्रबोधनकार ठाकरेंना विचारलं, त्यांना दादा म्हणायचं, की दादा काय नाव ठेवायचं या संघटनेचं? दादा म्हणजे फार जे फार अभ्यासू लेखक, म्हणजे त्यांचं प्रबोधनकार असं नाव दिलं तर खरोखर लोकांनी त्यांचं प्रबोधन घ्यावं असं, पण ठीक आहे. त्यांनी सांगितलं बा हे बघ असं आहे की ही तुझी संघटना ही लढाऊ असली पाहिजे, काय, आणि छत्रपती शिवाजी महाराजांची सेनाची लढाऊ होते अशी, मग तू हिचं नाव Shivsena ठेव, लढाऊ असेल.